कसला संत हा, कसला संत? मुख्यमंत्र्यांच्या लेखी असे बोगस संत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जबाबदार पदावर बसल्यावर आपण काय बोलतो आहोत याचं भान ठेवलं पाहिजे. अहो, संत होऊन गेले, त्या संस्थांची परंपरा या राज्यामध्ये. खरं म्हणजे राज्य संतांचं होतं, संतांच्या परंपरेनुसार चालणारे हे राज्य, पण अलीकडे मात्र भाजपाच्या पोचलेल्या संतांच्या भरोशावर चालतोय. हा त्यातला फरक आहे. संत हा समाजासाठी समर्पित असतो. संतांनी मानवतेची, माणुसकीची शिकवण संत देत असतात. दोन समाजामध्ये भांडणं होतील, दोन धर्मामध्ये लढाई होईल, अशा प्रकारची शिकवण कधी संतांनी दिली नाही. हे कसले संत? हे तर भाजपचे चमचेगिरी करणारे चमकोगिरी संत आहेत, यांना संत नाही म्हणतायत. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बोलताना आम्ही या देश या राज्याच्या संस्कृतीचा विचार करून बोलायला पाहिजे. खरं तर हे राज्य ज्या संतांच्या महंतांच्या विचारांनी, महामानवाच्या विचारांनी, पुरोगामी विचारांनी उभा आहे. जे रामगिरी महाराजांचं कालचं वक्तव्य दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा होता. फायदा म्हणजे यांना मृतकाच्या टाळूवरील लोणी खायचं आहे, मृतांच्या वर प्रेतावर पोळ्या भाजायच्या त्यांना महाराष्ट्रात दंगली घडवून. हे सरकारचं आहे, जातीवादी सरकारला दुसरं दिसणार काय? यांना वाटतंय की राज्यामध्ये अस्थिरता निर्माण होईल, दंगली होतील, जातीय तेढ निर्माण झाली की आमची पोळी भाजेल. यामुळे हे जे चाललेलं आहे, काल नाशिकमध्ये जे झालंय, सरकार पुरस्कृत आहे.